प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत 34 जणांनी घेतले फरशी बसवण्याचे प्रशिक्षण. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत 34 जणांनी फरशी बसवण्याचे प्रशिक्षण घेतले आहे. हे प्रशिक्षण छत्रपती संभाजीनगर मार्गावरील तोतला पेट्रोल पंप समोर सुरू आहे. गाव पातळीवरील 12 बलुतेदार यांच्यासाठी ही योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत 5 दिवसांचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणार्थी यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये जमा केले जातात. त्यानंतर टूल किट खरेदीसाठी 15,000 रुपये दिले जातात. व्यवसाय उभारण्यासाठी संबंधित बँकेकडून 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज दिले जाते. या प्रशिक्षणासाठी PM Vishwakarma कौशल्य योजनेचे जालन्याचे प्रभारी अभिषेक बैस, वैभव एकबोटे, सचिन खैरे, सुदाम देवकाते, अंकिता परावे, अंजली चिंचपुरे आदी परिश्रम घेत आहेत.